नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या वेळेस आपण दिवसाच्या सुरुवातीला ट्रेडिंग करण्यासाठी चार्टच्या समोर बसतो त्यावेळेस आपला एक उद्देश असतो. काय असतो उद्देश? तर एकच आपला उद्देश असतो की दिवसभरात मला मार्केटमधून काही ना काही म्हणजे छोटासा का होईना आपल्या कॅपिटलनुसार काहीतरी प्रॉफिट करून आपला दिवस ग्रीनमध्ये क्लोज करण्याचा आपला उद्देश असतो. हे तर बरोबर आहे, ओके. पण ज्या वेळेस आपली दिवसाची सुरुवात होते आणि आपण चार्ट ॲनालिसिस करायला सुरुवात करतो त्यावेळेस होतं काय, ज्या दिशेने मार्केट धावत असतं, मार्केट पळत असतं, त्याच्या पाठीवर आपण पळत असतो. कशाला? मार्केटला पकडण्यासाठी. मार्केटला पकडून आपण त्या ठिकाणी ट्रेड घेऊन आपण त्याच्यामध्ये विन करण्याचा म्हणजे प्रॉफिट करण्याचा आपला उद्देश असतो. पण होतं काय, ज्या ठिकाणी आपण एंट्री करतो त्या ठिकाणाहून मार्केट रिव्हर्स होते आणि त्याच्यानंतर आपला SL hit होऊन आपण लॉसमध्ये जातो. असं करत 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 दिवस अगदी रेडमध्ये जातो आणि पूर्ण आपल्या सायकॉलॉजीची वाट लागून राहते. होतं की नाही तुमच्याबरोबर हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण का हे माझ्याबरोबरसुद्धा हेच व्हायचं आणि त्याच्यानंतर मग मी बदल केला. काय बदल केला तो मी तुम्हाला सांगतो. पण मित्रांनो, आपला उद्देश जो असतो की दिवसातून आजच्या दिवसातून मला काहीतरी प्रॉफिट करायचं आहे आणि जर का असा सेटअप आपल्याला मिळाला की तो सेटअप रोजच्या रोज मार्केटमध्ये चार्टवर बनत असेल आणि मित्रांनो असा जर सेटअप आपल्या हाती लागला तर मित्रांनो आपण त्या सेटअपवर काम करूया, कारण मग दुसरा फालतू ट्रेड किंवा अनवॉन्टेड ट्रेड घेण्याची काहीच गरज लागणार नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असा सेटअप शेअर करणार आहे, तुम्हाला मी एक्सप्लेन करून दाखवणार आहे की तो रोजच्या रोज आपल्या चार्टवर बनत असतो. समजा एखाद दिवशी नाही बनला तर दुसऱ्या दिवशी अगदी 100% तो बनणारच, असंच त्याची मुवमेंट आहे, असाच तो सेटअप आहे. आणि हा सेटअप जर आपण फॉलो केला तर आपण दुसरे अनवॉन्टेड जे ट्रेड असतात, जे आपले SL hit करतात, ते घेण्याची आपल्याला गरजच लागणार नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगणार आहे आणि त्यासाठी आपल्याला जायला लागणार आहे स्क्रीनवर. तिथे मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये समजावून सांगतो की रोजच्या रोज बनणारा सेटअप कोणता आणि तो आपल्याला कशा प्रकारे कॅच करता येईल. मित्रांनो, चला आपण जाऊया स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेले आहोत स्क्रीनवर आणि आता आपण बघणार आहोत की असा जो सेटअप की जो डेली आपल्या चार्टवर बनण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. आता जास्तीत जास्त शक्यता म्हणजे काय, जर एखाद्या दिवशी हा सेटअप बनला नाही तर तो दुसऱ्या दिवशी डेफिनेटली बनण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. आता बघूया की असा कोणता सेटअप आहे की जो डेलीच्या डेली चार्टवर बनतो. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपली जी डेली कॅन्डल डेली म्हणजे वन डेची कॅन्डल प्रमाणे जी डेली कॅन्डल बनते ती डेली कॅन्डल आपण यूज करून हा सेटअप बनवलेला आहे. म्हणजे आपण नेहमीप्रमाणे, जसं आपण नेहमीप्रमाणे की प्रिव्हियस डेच्या कॅन्डलवरची लिक्विडिटी, प्रिव्हियस डेच्या कॅन्डलची लिक्विडिटी ग्रॅब केल्यानंतर जी मुवमेंट येते ती मुवमेंट आपल्याला कॅच करायची आहे. आता ती कशी करायची त्याचे मी तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगतो. मित्रांनो, काय करायचं आहे की आपल्याला वन डेची कॅन्डल लावायची आहे. म्हणजे आपला जो चार्ट आहे तो आपल्याला वन डेचे कॅन्डलवर शिफ्ट करायचा आहे. आता वन डेची कॅन्डलवर शिफ्ट केल्यानंतर मी कसा करायचा तो दाखवतो डिटेलमध्ये, पण जस्ट एक तुम्हाला डायग्राम काढून दाखवतो आहे. वन डेच्या कॅन्डलवर आपला चार्ट लागल्यानंतर सपोज अशी एक वन डेची कॅन्डल असेल, ओके, म्हणजे हा वीक आहे आणि ही त्याची बॉडी आहे. आपल्याला काय काय करायचं आहे की ज्या दिवशी आपण सकाळी ट्रेडिंगला सुरुवात करतो त्या दिवशी काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की वन डेच्या प्रिव्हियस डेच्या कॅन्डलचा हाय आणि प्रिव्हियस डेच्या वन डे कॅन्डलचा लो आपल्याला मार्क करायचा आहे. ओके, एवढं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रिव्हियस डेच्या कॅन्डलचा हाय आणि लो आपल्याला मार्क करायचा आहे. आता प्रिव्हियस डेच्या कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करण्याचं कारण काय, तर प्रिव्हियस डेच्या हायला आणि लोला जबरदस्त अशी लिक्विडिटी असते. आता लिक्विडिटी म्हणजे काय, तर प्रिव्हियस डेच्या कॅन्डलच्या लो आणि हायला जास्त प्रमाणात असे लोकांचे सेल ऑर्डर किंवा बाय ऑर्डर लागलेले असतात. इथे बाय ऑर्डर आणि इथे सेल ऑर्डर, म्हणजे ह्या दोन्ही लेवलला मोठ्या प्रमाणात स्टॉप लॉस लागलेले असतात. म्हणजे काय, तर दोन्ही लेवलला ह्या एरियामध्ये मित्रांनो लिक्विडिटी तयार झालेली असते. लिक्विडिटी म्हणजे काय, लोकांचे स्टॉप लॉस लागलेले आहेत, याला म्हणतात लिक्विडिटी. आता मार्केटची मुवमेंट आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे की मार्केट कुठे रन होतं, तर ज्या ठिकाणी अशा प्रकारची लिक्विडिटी आहे, ज्या ठिकाणी अशा प्रकारचे स्टॉप लॉस लागलेले आहेत त्या ठिकाणी ते स्टॉप लॉस हिट करण्यासाठी मार्केट रन करत असतं. आणि एकदा का मार्केटने स्टॉप लॉस हिट केले की मार्केट तिथून पुन्हा जोरात रिव्हर्स तरी होईल किंवा तिथून पुन्हा बूम वरती तरी बूम होईल, अशा प्रकारची त्या ठिकाणी मुवमेंट येत असते. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल की हा आहे प्रिव्हियस डेच्या कॅन्डलचा हाय. जर मार्केटने तो ब्रेक केला तर ब्रेक केल्यानंतर हा एकतर रिअल ब्रेकआउट असेल, नाहीतर तो फेक ब्रेकआउट असेल. दोनपैकी एक शक्यता असते घडण्याची. काय तर एकतर तो रिअल ब्रेकआउट असेल, नाहीतर मग तो फेक ब्रेकआउट असेल. आता रिअल ब्रेकआउट आणि फेक ब्रेकआउट आपण कसं ओळखायचं? आपल्याला काय पाहिजे, इथे डायरेक्शन पाहिजे. मार्केटने हे ग्रॅब केल्यानंतर मार्केटची आपल्याला मुवमेंट पकडायची आहे. मग ती मुवमेंट पकडण्यासाठी आपल्याला डायरेक्शन पाहिजे की मार्केट इथून खाली कोसळणार की वरती कोसळणार. ते डायरेक्शन ओळखण्यासाठी एकच उपाय की ज्या वेळेस मार्केट आपल्या प्रिव्हियस डेची लिक्विडिटी ग्रॅब करते त्यावेळेस ह्या ठिकाणी पुन्हा मार्केट ह्या ठिकाणी रिटेस्टसाठी येतं. कुठे आहे हे, हा जो सपोर्ट बनलेला असतो त्या ठिकाणी ही लिक्विडिटी ग्रॅब केली या ब्रेकआउटमध्ये, त्याच्यानंतर मार्केट इथे रिटेस्टला येतो आणि रिटेस्टला आल्यानंतर आपल्याला वॉच करायचं आहे की मार्केटची रिॲक्शन काय आहे. जर मार्केट या ठिकाणी असा डब्ल्यू किंवा हायर हाय असं जर बनवत असेल तर समजायचं मार्केटचा हा ब्रेकआउट हा रिअल ब्रेकआउट आहे आणि इथून मार्केट बूम होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. हे झालं आपल्या कुठलं रिअल ब्रेकआउटचं. आणि जर का इथे आपल्याला एखाद्या डब्ल्यूवर किंवा आपल्या फिबोनाची लेवलवर आपल्याला एंट्री मिळाली तर आपण एक इथे बाय साईडचा ट्रेड घेऊ शकतो. आणि मंडळी ह्या ठिकाणी म्हणजे प्रिव्हियस डेच्या कॅन्डलचा हाय लो जर ब्रेक केला आणि त्या ठिकाणी जर आपल्याला ट्रेड मिळाला तर तो ट्रेड जास्तीत जास्त आपलं मोठं टार्गेट देऊ शकतो. कारण इथून जी मुवमेंट होते, इथून किंवा इथून, ती मार्केट मोठी मुवमेंट करत असते. म्हणून हा ट्रेड शक्यतो चुकू नये किंवा ह्या लेवलवर आपलं लक्ष असायला पाहिजे. आता जर का मार्केटने फेक ब्रेकआउट दिला मग ते कसं ओळखायचं? तर ते अशा प्रमाणे ओळखायचं की मार्केटने जर ही लिक्विडिटी ग्रॅब केलेली आहे त्याच्यानंतर मार्केट इथे सस्टेन न होता मार्केट आलेलं आहे खाली, याचा अर्थ मार्केटला आणि जर पुन्हा इथे रिटेस्ट देऊन जर मार्केट इथे एम टाईप काहीतरी असं किंवा लोअर लो पॅटर्न बनवायला लागलं तर समजायचं मित्रांनो मार्केटचा हा ब्रेकआउट फेक आहे. फेक ब्रेकआउट आहे बोलल्यानंतर मग आपलं डायरेक्शन क्लिअर होतं. कुठलं डायरेक्शन? तर बिअरिश, खाली जाणार मार्केट. त्यावेळेस आपण इथे एक सेल साईडचा ट्रेड जर घेतला तर आपल्याला मोठं टार्गेट मिळू शकतं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला इथे हा डे हायच्या लो, डे हायला आणि डे लोला आपल्याला ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन केल्यानंतर आपल्याला ट्रेड पकडू शकतो. आता हा ट्रेड मी का असं बोललो की रोजच्या रोज बनतो, तर मित्रांनो याची रोज बनण्याची शक्यता का असते, तर ही जी डेली कॅन्डलची लिक्विडिटी आहे, वन डेच्या कॅन्डलची लिक्विडिटी आहे, ती शक्यतो डेली बेसिसवर ग्रॅब होण्याची शक्यता असते. एकतर मार्केट वरती तरी ग्रॅब करेल किंवा ही तरी लिक्विडिटी ग्रॅब करेल, कुठली तरी दोनपैकी एक लिक्विडिटी ग्रॅब करण्याची शक्यता असते. आता ज्या वेळेस आपण वीकली कॅन्डलची लिक्विडिटी मार्क करतो किंवा मंथली कॅन्डलची लिक्विडिटी मार्क करतो त्यावेळेस ही ब्रेक करण्याची कमी शक्यता असते. म्हणजे का, तर मंथली कॅन्डलच्या लिक्विडिटीचा हाय लो किंवा ती जी लिक्विडिटी असते ती कधीतरी महिन्यातून एकदाच ब्रेक होते किंवा वीकची लिक्विडिटी वीकली बेसिसवर ग्रॅब होते. पण डेली कॅन्डलची लिक्विडिटी डेली बेसिसवर हिट होण्याची किंवा ग्रॅब होण्याची शक्यता असते. आणि एखाद्या दिवशी जर नाही झाली किंवा कॅन्डल अशा प्रकारे जर इनसाईड बार बनली एखाद्या दिवशी, तर दुसऱ्या दिवशी ती कुठेतरी नक्कीच मुवमेंट देण्याची शक्यता असते. त्यामुळे एखाद्या दिवशी जर हा सेटअप नाही बनला तर त्याच्या दुसऱ्या दिवशी डेफिनेटली बनण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. म्हणून मी म्हटलं की हा जो सेटअप आहे तो आपल्याला डेली बेसिसवर बनण्याची शक्यता असते. आणि जर आपण डेली कशासाठी येतो मार्केटमध्ये, तर डेली प्रॉफिट कमवण्यासाठी येतो. तर हा फक्त आपण ह्या सेटअपवर काम केलं तर आपल्याला रोजच्या रोज असा सेटअप मिळेल. आणि जर आपल्याला हा सेटअप एकदा का पकडता आला, मेन म्हणजे ह्याच्यामध्ये डायरेक्शन आहे, जर फेक ब्रेकआउट दिला तर मार्केट बेरिश आणि रिअल ब्रेकआउट दिला तर मार्केट बुलिश, दोन्ही डायरेक्शन आपल्याला कळली. जर खाली जर ब्रेकडाऊन दिला तर रिअल ब्रेकडाऊन दिला तर मार्केट बुलिश सॉरी बेरिश, आणि फेक ब्रेकडाऊन देऊन जर मार्केट वरती आली तर मार्केट इथून बुलिश होण्याची जास्तीत जास्त शक्यता. म्हणजे हे डायरेक्शन आपल्या लक्षात आलं, त्याप्रमाणे आपला इथे ट्रेड आपण एक्झिक्यूट करू शकतो आहे. आता हे आपण काय बघूया, आपण बघूया इथे चार्टवर मी काय लावतो, वन डेची कॅन्डल लावतो. ओके, त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल एक तुम्हाला एकच उदाहरण देतो. फॉर एक्झाम्पल जर ही तुम्ही कॅन्डल बघितलीत, कुठली, ही जी रेड आहे किंवा ही आपण ही खूपच मागची आहे 27 जूनची, आपल्याला मला वाटते नाही दाखवणार, बघूया दाखवतोय का. आपण 5 मिनटं कॅन्डलवर येऊया.
27 जूनची दाखवते का बघूया. 3 जुलै आहे आणि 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 27 जून, 27 जून बघूया, एक मिनटं. चलो ठीक आहे, आपल्याला 27 जूनचा एक दाखवतो चार्ट. आपण चार्ट पहिला क्लिअर करूया, त्याच्यानंतर आपण काय करूया, 27 जूनच्या डेली कॅन्डलला आपण हाय लो मार्क करूया. म्हणजे फॉर एक्झाम्पल म्हणून तुम्हाला 27 जूनची दाखवतोय की हा बघा, ही कुठली आहे, ही आहे 27 जूनची कॅन्डल. ओके ठीक आहे, चलो 27 जूनची कॅन्डलचा आपण लो मार्क केला आहे थोडा वरती, आणि 27 जूनच्या कॅन्डलचा आपण काय केला, हाय मार्क केलेला आहे. दोन्ही लो आणि हाय मार्क केला ह्या रेड कॅन्डलचा म्हणतो, म्हणजे 27 जूनची. ओके, आता ही जी कॅन्डल आहे, ही जी कॅन्डल आहे कुठली, किती तारखेची आहे, 30 जूनची, म्हणजे 28 29ला मला वाटते सुट्टी, 27ला 28 जून, हां ओके सुट्टी होती, तर ती डायरेक्ट बनलेली आहे कुठली, 30 जूनची. चलो ठीक आहे, आता 30 जूनला जो मार्केटने ह्या लोची लिक्विडिटी ग्रॅब करून मार्केटवरती पळाले आहे, तिथे आपण बघणार आहोत की आपला ट्रेड आपल्याला कसा एक्झिक्यूट करता आला असता. चलो आपण जाणार आहोत 1 मिनिट कॅन्डलवर, दिसते का बघूया, नाहीतर मग आपल्याला 5 मिनिटच घ्यायला लागेल, बघूया. चलो नाही, आपल्याला 5 मिनिटावर जायला लागेल. ठीक आहे, चलो ओके, 5 मिनिटावर आपल्याला क्लिअरली दिसत आहे. म्हणजे हा बघा 27 जूनच्या कॅन्डलचा, आता हा मी राऊंड जरा डिलीट करतो. 27 जूनच्या कॅन्डलचा लो मार्केटने 30 जूनला बरोबर इथे ग्रॅब केलेला आहे. आता बघूया कसं होतंय ते. ठीक आहे, आता ज्या वेळेस मार्केटने हा ब्रेकडाऊन केलेला आहे, 27 जूनचा लो ब्रेकडाऊन केलेला आहे, त्याच्यानंतर ब्रेकडाऊन केल्यानंतर मार्केट सुसाट पुन्हा वर निघालेलं आहे. ही जी रेड कॅन्डल आहे त्याचा 27 जूनचा लो आहे. हा लो ब्रेक करून म्हणजे ही लिक्विडिटी घेऊन मार्केट खाली सस्टेन राहिलं नाही किंवा खाली निघालं नाही. म्हणजे याचा अर्थ मार्केट वरती गेल्यानंतर एक क्लिअर होतं की लिक्विडिटी घेऊन मार्केट रिव्हर्स बुलिश झालेलं आहे. आता काय पाहिजे आपल्याला, एक फिबोनाची आपल्याला पाहिजे आता एक बुलिश एंट्री. ओके ठीक आहे, आता वरती आल्यानंतर मार्केट पुन्हा इथून वरती गेलेलं आहे. आता त्याच्यानंतर काय करणार, मी इथून काय करणार, एक फिबोनाची ड्रॉ करणार, कुठपर्यंत, इथपर्यंत. त्याच्यानंतर मला एक फक्त 618वर एंट्री पाहिजे बस.
फिनिश, गेम खल्लास. बघा इथे जर आपण 618वर एंट्री घेतली आणि इथं जर ठिकाणी आता हा आपल्याला 5 मिनिटाची फ्रेम असल्यामुळे हा स्टॉपलॉस इथे मोठा वाटेल, पण जर का तुम्ही 1 मिनिटावर गेलात तर इथे आपल्याला पुन्हा एक एंट्री मिळू शकते. सपोज आपण इथे डायरेक्टली नाही घेतली तरी इथून जर आपण पण पुन्हा फिबोनाची लावली, बघा आपल्याला परत चान्स दिला आहे आणि फिबोनाची लावल्यानंतर ही आपली ह्या ठिकाणी एंट्री बनली. स्टॉपलॉस तुमचा या फिबोनाचीच्या खाली, ही फिबोनाची आता डिलीट करूया. छोट्या फिबोनाचीवर आपण एंट्री घेतली. त्याच्यानंतर ह्या पॉईंटवरून म्हणजे डे लोची लिक्विडिटी हाय केल्यानंतर किती जबरदस्त मुवमेंट आहे बघा. आता किती त्यातलं कॅच करणं हे मित्रांनो हे आपल्या प्रत्येकाच्या होल्डिंग पॉवरवर आहे. पण कमीत कमी सपोज इथपर्यंत ही लिक्विडिटी ग्रॅप करेपर्यंत आपण जरी होल्ड ठेवलं तरी 180 म्हणजे जवळजवळ 200 पिपचं टार्गेट तुम्हाला मिळू शकतं आहे. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की डे हाय किंवा डे लोची लिक्विडिटी ग्रॅब केल्यानंतर जी मुवमेंट असते ती जबरदस्त असते. आत्ता इथून जर म्हणजे मोठी मुवमेंट झालेली आहे ती किती पकडायची ते त्या रिअलमध्ये समजा आपल्याला एवढी नाही पकडता येत, पण जरी करंटची मागची लिक्विडिटी असते ती घेईपर्यंत जरी आपण होल्ड केलं तरी आपल्याला चांगला त्याच्यातून प्रॉफिट करता येईल. तर मित्रांनो हा आहे आपला डेली बेसवर बनणारा सेटअप, जो की आपल्याला फक्त म्हणजे हेच जरी ट्रेड आपण घेतले, हेच ट्रेड जरी आपण एवढेच घेतले, डेली हाय आणि लोला ब्रेक केल्यानंतर जे आपण ट्रेड बनतात तेवढेच घेतले तरीसुद्धा आपण चांगल्या प्रकारे मार्केटमधून पैसा कमवू शकतो. बाकी हे जर एक आपण शिस्त लावून घेतली तर काय होईल काय की बाकी जे अनवॉन्टेड ट्रेड असतात, जे फालतू ट्रेड असतात तिथे आपला हात जाणार नाही आणि आपण उगाच मार्केटला SL देऊन बसतो, तो प्रकार कमी होईल आणि ॲटोमॅटिक आपण प्रॉफिटेबल बनू. तर मित्रांनो मला एवढं सांगायचं होतं की आपण जे डेली आपण प्रॉफिट कमवण्यासाठी मार्केटमध्ये येतो तर असा एखादा सेटअप पाहिजे होता, असे खूप जणांची इच्छा होती की असा एखादा सेटअप सांगा की डेली बेसिसवर तो मार्केटमध्ये बनतो आणि आम्ही तेवढंच घेऊ शकतो. म्हणून हा सेटअप मित्रांनो मी तुमच्यासोबत शेअर केला. तर ह्याच्यावर प्रॅक्टिस करा तुम्ही आणि नक्की काय रिझल्ट येते ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. तर कसा प्रकारे आपण डेलीचा प्लॅन करू शकतो. हा सेटअप जर तुम्हाला आवडला असेल किंवा कॉन्फिडंट याने जर तुम्हाला आला असेल थोडाफार तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नॉलेजेबल व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा असंच लॉजिक तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चलो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.